नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचा एक नवीन प्रोमो आता समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की जो सोन्याचा तुकडा अर्जुन आणि सायलीला आश्रमामध्ये सापडला होता, त्या सोन्याच्या तुकड्यासाठी त्यांनी सोनार काल ऑफिसमध्ये बोलवले होते. त्यानंतर ते कसा असावा, कशाचा असावा हे कळून आलेलं आहे. तो त्या तुकड्याबद्दल अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. सायली म्हणते, हा सोन्याचा तुकडा खूप जुना पद्धतीचा आहे किंवा याचा दागिना खूप जुना असावा असं वाटतं. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, याचं डिझाईन जरी जुनं असलं तरी मला वाटतं की हा सोन्याचा तुकडा साक्षीचा आहे किंवा साक्षीशी संबंधित आहे. या दागिन्याचा ओरिजिन शोधला पाहिजे. जर हा दागिना साक्षीचा निघाला तर आपल्याला हे प्रूफ करता येईल की त्या रात्री साक्षी आश्रमात आली होती. हे असं बोलत असतात तेवढ्याच प्रिया न न सांगता सायलीला हाक मारत त्यांच्या रूममध्ये येते, सायली म्हणून, आणि सायलीच्या हातातून तो सोन्याचा तुकडा पडतो आणि तो बरोबर प्रियाच्या पायाजवळ जाऊन पडतो. प्रिया तो सोन्याचा तुकडा उचलते आणि त्याच्याकडे बघून अर्जुन सायलीकडे बघते. आता तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, प्रियाला तो दागिना ओळखेल का किंवा तो सोन्याचा तुकडा काय आहे हे ओळखेल का, की त्या सोन्याच्या तुकड्यावरून ती नवीन ड्रामा क्रिएट करून सायलीवर पुन्हा दुसरा खोटा आळ घालेल? कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि पुढे काय होईल हे बघण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. धन्यवाद.